माजलगाव धरणाची दुपारची अपडेट समोर आलेली आहे. धरण किती टक्के भरलेले आहे, धरणात पाण्याची आवक किती आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनेलवर स्वागत आहे. माजलगाव धरणात सध्या पाणीसाठा हा 85.50 मिलीमीटरने वाढलेला आहे. जवळपास हे धरण 27.40% इतके भरलेलं आहे. धरण क्षेत्रात पावसाची नोंद आहे जी 0.551 मिलीमीटर इतकीच झालेली आहे. तर माजलगाव धरणात बिंदुसरा धरणातून पाण्याची आवक चालूच आहे. याचबरोबर सिंदफणा नदी पात्रातून देखील पाण्याची काहीशी आवक चालूच आहे आणि जायकवाडी धरणातून देखील पाणी माजलगावच्या धरणात येत आहे. माजलगाव धरणात पाण्याची येणारी आवक ही 2943 क्युसेस इतकी झालेली आहे. मृत साठ्यात असलेले माजलगावचे धरण हे आता हळूहळू भरत आहे. जायकवाडी धरण, बिंदुसरा धरण तसंच सिंदफणा पात्रातून माजलगावच्या धरणामध्ये पाण्याची जी आवक आहे ती सध्या काहीशी कमी जास्त होताना पाहण्यास मिळत आहे. आज दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये 2900 क्युसेस इतकी पाण्याची आवक चालू होती आणि माजलगाव जे धरण आहे ते आज 27.40% इतकं भरलेलं आहे. दिवसभरात जवळपास पाण्याची टक्केवारी जी आहे ती 27.40पर्यंत पोहोचलेली असून अशीच टक्केवारी आता हळूहळू आपल्याला वाढताना पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणाविषयीची अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.